व्यंकटेश मूकबधिर विद्यालयाचा सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुसुम सभागृह येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात व्यंकटेश मूकबधिर विद्यालय धर्माबाद या शाळेने मेरे घर राम आएंगे या गाण्यावर आपले नृत्य सादर केले. यावेळी मुख्याध्यापक देविदास जोशी, चौरे, सावळे, कादरगुंटे, शोभा जोशी, तेलंग, शरद पाटील, नरवाडे, मंगला जोशी व आदी जणांनी सहकार्य केले.
कल्याण समाज कल्याण कार्यालय जिल्हा परिषद यांच्या विद्यमानाने जागतिक जागतिक दिव्यांग दिनानिमित्त समाज कल्याण आदी आमचे प्रेरणास्थान आदरणीय सत्यजित आवलार साहेब यांच्या प्रेरणेतून गेली तीन ते चार वर्षापासून आम्ही क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे इथं दरवर्षी जागतिक दिनानिमित्त आयोजित केले जातात. याचे सर्व श्रेय आमचे समाज कल्याण अधिकारी माननीय श्री सत्यजित आवलार साहेब आणि काल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी राऊत सर आणि जिल्हा परिषदेचे सी ओ माननीय कारवार मॅडम यांच्या हस्ते काल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि आज सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय ॲडिशनल सी ओ माळदे सर आणि आमचे समाज कल्याण अधिकारी श्री सम अवलार साहेब यांच्या हस्ते या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन होऊन आणि आज दिव्यांग शाळेतील विद्यार्थी आज साठ साठ ते पासष्ट विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्याच्यामध्ये व्यंकटेश निवासी मूकबधिर विद्यालय धर्माबाद या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी राम मेरे घर राम आहे या गाण्यावर उत्कृष्ट असं गीत सादर केलेलं आहे. आणि माझ्यासोबत माझ्या सर्व शाळेतील सर्व कर्मचारी, मी मुख्याध्यापक देवीदास जोशी, माझे सहकारी चौरे सर आणि सावळे सर, केदार कुंटे आणि आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष शोभा जोशी मॅडम, तेलंग आणि शरद पाटील आणि नरवाडे सर, म मंगला जोशी, चेनगे मॅडम, नकुल सर या सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं आणि आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले आणि आमचे असाच कार्यक्रम आमचे आदरणीय आमचे प्रेरणास्थान श्री राहुल साहेब हे दरवर्षी राहो आणि त्यांनी असाच जोरमात कार्यक्रम करू आणि दिव्यांगाला जे कलेला वावगुण मिळून देण्याचा प्रयत्न केला ते माननीय अवलार साहेबांचं मी माझ्यातर्फे आणि माझ्या संस्थेतर्फे साहेबांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भारतामध्ये अयोध्या इथं जे राम मंदिराची स्थापना झाली त्या.
अनुषंगाने आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे हे केलेलं आहे ते सगळं आमच्या मुलांनी कंटिन्यू बघून आमच्या मुलांनी असं ठरवलं की आम्हालाही हेच गाणं करायचं आहे. तर आमच्या मूकबधीर मुलांनी हा विषय आमच्यासमोर मांडला. आमच्या शाळेमध्ये आम्ही सर्वांनी चर्चा केली. त्याच्यावर आमच्या शाळेच्या सहसचिव शोभाताई जोशी यांनी त्याच्यावर खूप मेहनत करून प्रॅक्टिस घेऊन कंटिन्यू तो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला आणि आज आम्ही तो आमच्या शाळेच्या वतीने तो आज इथं दिव्यांगाच्या कार्यक्रमानिमित्त तो सादर केलेला आहे. बरं. समोर सर कसं आहे आता यांच्या हे आमच्या आमची शाळा चौथीपर्यंत आहे, तर आम्ही आमच्या परीनं जिथं आम्ही त्यांचा पूर्णपणे शिक्षण देतो. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांना मी लातूर येथे दहावीपर्यंत शिक्षण देऊन त्याच्यानंतर आमचे बरेचसे मुलं ग्रॅज्युएशन पण झालेले आहे, सु सुरतला पण तिथं गेलेले आहे. त्या ठिकाणी स परत काही मुलं कंपनीमध्ये गेलेले आहेत, काही मुलं स्वतःचा व्यवसाय करत आहे, त्याच्यामध्ये खूप छान सुतारकीचा व्यवसाय करतायत. त्यांचं खूप छान प्रकारे पुनर्वसनसुद्धा आम्ही केलेलं आहे.